उकडीच्या मोदकासाठी तांदूळ स्वच्छ धुवून सुकवला आहे. तांदळाची पिठी काढून झालेली आहे आणि आता तयारी चालली आहे ती उकडीच्या मोदकाच्या साठी सारणाची. नमस्कार मंडळी, मी Ahilyanagaritun Savita. तांदळाच्या पिठीचे उकडीचे मोदक सोप्या पद्धतीने कसे करायचे ते मी या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. खरे तर हा व्हिडिओ मला या आधीच बनवायचा मनात होता, परंतु तो खूप मोठा होत होता. हाही व्हिडिओ मोठा झालेला आहे, कारण की कितीही मी कटछट केली तरी तो काही छोटा होत नाहीच आहे व्हिडिओ. त्याच्यामध्ये तांदळाची पिठी तयार करणे, सारण तयार करणे, ते पारी तयार करणे, मोदक बनवणे, मोदक उकडणे, ह्या सगळ्या गोष्टींनी हा व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, पण काही हरकत नाही, तुम्हाला नक्की समजेल. जे नवशिके आहेत त्यांना तर या व्हिडिओमुळे नक्कीच मार्गदर्शन होईल. चला तर मग मंडळी, उकडीच्या मोदकाच्या सारणासाठी आपण 3 कप नारळाचा खव घेणार आहोत. ही गुळाची ढेप आहे, ही आपल्याला किसून घ्यायची आहे किंवा चिरून घ्यायची आहे, परंतु ती फुटतच नाही आहे, इतका कडक गुळ आहे. त्याच्यासाठी काय करावे लागेल, तर ही गुळाची ढेप मायक्रोवेव्ह ओव्हनमधून 1 मिनिटं मी काढली आणि बघा किती सोपा गुळ जातोय चिरायला. नारळाचा खव जेवढा भरला त्याच्या पाऊणपट गूळ घ्यायचा आहे. नारळाचा खव 325 ग्रॅम भरला आहे, गूळ 250 ग्रॅम घेतला आहे आणि मापी घ्यायचा झाला तर तो 1.5 कप घेतलेला आहे. उकडीचे मोदक किती गोड करणे हे सर्वस्वी आपल्या हातात आहे. जर आपल्याला गोड नको असतील तर आपण नारळाच्या खवाच्या अर्धा गूळ घ्यायचा. नारळ आणि गूळ हे मिश्रण मंद आचेवर गरम करायला ठेवले आहे. गूळ विरघळेस्तवर हे मिश्रण हलवावे. कोणत्याही पदार्थात गूळ किंवा साखर घातले की पाणी सुटतेच, तसेच याही सारणामध्ये पाणी सुटलेले दिसत आहे. आता ह्या सारणामध्ये आपण काही गोष्टी घालणार आहोत, त्या म्हणजे भाजलेली आणि दळलेली खसखस, काजूचे तुकडे, वेलची पावडर, थोडेसे केशर, अर्धा चमचा तांदळाची पिठी घालायची, त्याच्याने सारणाला अतिशय छान वास येतो. या सर्व घातलेल्या गोष्टी व्यवस्थित हलवायच्या आहेत. सारणामध्ये पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे, पण खूप कोरडेही झाले नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे. सारणामधील पाणी आटत आलेले दिसत आहे.
सारणात थोडे जरी पाणी राहिले तरी आपले मोदक फुटण्याची शक्यता असते. याच्या मागे एक शास्त्रीय कारण आहे. सारणातील पाण्याची वाफ होते आणि ती मोदकामध्ये कोंडते आणि मोदक फुटतात. यासाठी सारण असे बनवायचे की फार ओले पण नाही आणि खूप कोरडे पण नाही. हे सारण बनत आलेले आहे. इकडे मोदकाची तयारी सुरू आहे. त्याच्यासाठी कर्दळीची पानं, ॲक्च्युली खरं केळीची पानं पाहिजे, पण कर्दळीची पानांवर ते उकडायला ठेवणार आहे. तांब्याचे मोदक पात्र स्वच्छ धुवून ठेवले आहे. आता उकड घ्यायची आहे, त्यासाठी तयारी चालू आहे. तांदूळाची पिठी 1 कप घेतलेली आहे, ती 125 ग्रॅम भरलेली आहे. 1 कप तांदळाच्या पिठीसाठी 1 कप पाणी म्हणजे 200 मिली पाणी घेतले आहे. पुन्हा लक्षात ठेवा, 125 ग्रॅम जर तांदळाची पिठी असेल तर 200 मिली पाणी घ्यायचे आहे. पाणी गरम करायला ठेवले आहे, पाणी उकळायचे नाही आहे. पाण्यामध्ये तूप घातले असता तुपाच्या कण्या मोडतील इतपतच गरम करायचे आहे. त्यामध्ये मीठ घातलेले आहे. प्रश्न असा विचारला जातो की उकडीच्या मोदकासाठी तांदूळ कोणते घ्यायचे? यासाठी इंद्रायणी तांदूळ सगळ्यात छान. एक तर तो सुवासिक असतो, त्याच्यामुळे मोदकाची पारी अतिशय चविष्ट होते. ही उकड आपण जरा वेगळ्या पद्धतीने करीत आहोत. पाणी आपल्याला अगदी किंचित काटामोड करायचे आहे, म्हणजे फक्त तुपाच्या कण्या मोडल्या पाहिजे इतपतच. लगेच गॅस बंद करायचा आहे. कोमट पाण्यामध्ये हळूहळू पीठ सोडायचे आहे. चमच्याच्या साहाय्याने हे पीठ हळूहळू हलवायचे आहे. पिठामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाहीयेत, गाठी मोडायच्या आहेत. या उकडीच्या मोदकाची मी संपूर्ण कृती आणि साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते तुम्ही जरूर बघा. कोमट पाण्यामध्ये घातलेल्या पिठाच्या गाठी मोडणे फारच सोपे असते. मी व्हिडिओ कुठेही कटछट न करता जे मिश्रण कालवले आहे त्याचा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे. कुकरच्या भांड्याला तळाशी तूप लावायचे आहे, म्हणजे हे मिश्रण उकडल्यानंतर चिटकणार नाही. तांदळाच्या पिठीची उकड घेण्याची ही अतिशय सोपी पद्धत आहे. कढईमध्ये जेव्हा आपण तांदळाच्या पिठीची उकड घेतो तेव्हा खाली लागण्याची शक्यता असते. तांदळाची पिठी आणि त्यामध्ये घातलेले पाण्याचे प्रमाण जमले की सर्व सोपे आहे. आता कुकरमध्ये किती वाफवायचे ते बारकाईने बघा.
पारंपरिक पद्धतीने कढईमध्ये जेव्हा मी उकड घ्यायचे तेव्हा हमखास माझी उकड खाली लागायची, कारण जसं त्यातला पाण्याचा अंश कमी व्हायचा तसं खाली लागण्याची शक्यता जास्त असायची. मला वाटते असा अनुभव बऱ्याच जणींचा असावा. आपण कोमट पाण्यात जेव्हा पीठ घातले तेव्हाच गाठी मोडून घेतलेल्या आहेत. आता गाठी होण्याची शक्यता नाहीच आहे. आणि हो, शिट्ट्या किती घ्यायच्या तर शिट्टी फक्त एकच घ्यायची आणि कुकर बंद करायचा. म्हणूनच मला असे सांगायचे आहे की कुकरमध्ये जेव्हा तुम्ही उकड घेता तेव्हा 1 कप पीठ असेल तर 1 कप पाणी घेताना त्याच्यातली 4 चमचे पाणी कमीच घ्या. कुकरचे झाकण आपण 10 मिनिटांनी उघडूया, तोपर्यंत परातीला तूप लावून घेऊया. थोडे पाणी आणि तूप उकड मळताना जवळ असावे. कुकर उघडून उकड बाहेर काढल्यानंतर सुद्धा 10 मिनिटं थंड होण्याची वाट पाहायची. अगदी गरमागरम उकड मळायला घेतलीच पाहिजे असे नाही. मंडळी, तुम्हाला माझ्या इतर व्हिडिओवरून कळलेच असेल की मी बाहेर गार्डनमध्ये कुकिंग करते. गार्डनमध्ये कुकिंग करण्याचा फायदा असा आहे की तिथे वेगळा प्रकाश देण्याची जरुरी नाही आहे आणि सोबतीला ही मांजर मंडळी आहेच आहे. आधी परातीला आपण तूप लावून घेऊया. परातीला तूप लावलं, आपली उकड तयार आहे. सुंदर उकड शिजली आहे. आपण आधी थोडीच घेऊया. खूप सुंदर उकड झाली. उकड अतिशय सुंदर झालेली आहे, अगदी हवी तशी झालेली आहे. फक्त तुपाचा हात लावायचा. उकड चांगली मळायची आहे. पिठामध्ये असणाऱ्या गाठी आपण आधीच मोडलेल्या आहेत. अजिबात गाठी झालेल्या दिसत नाहीयेत, बघा तुम्ही. मला जर काही कारणासाठी उकडीच्या मोदकाचा बेत करायचा असेल तर अशी उकड ही मी 2 दिवस आधीच फ्रीजमध्ये करून ठेवते आणि अतिशय सुंदर त्याचे मोदक होतात 2 दिवसांनी सुद्धा. तुम्ही हा प्रयोग करून बघा. कुकरच्या डब्यातील उरलेले सर्व पीठ घेऊन एकत्र गोळा केला. बघा गोळा कसा मऊ झालाय. उकड मळते वेळीस फक्त तुपाचा हात लावायचा. उकडीवर बोटाने प्रेस केले असता बोट सहज आत जाते. बघा, हे एक प्रकारचे टेस्टिंगच आहे.
आपण जेवढी उकड मळू तितकी ती सॉफ्ट होते किंवा मऊ होते. पुऱ्या लाटताना त्याच्या कडा फाटत नाही. उकडीच्या मोदकाची पुरी लाटायची आहे तर गोळा केवढा घ्यायचा? हा गोळा आपण नेहमीच्या पुऱ्या लाटतो त्यापेक्षा थोडा मोठा असावा, पण पोळीची कणिक घेतो त्यापेक्षा किंचित कमी असावा. पुरी लाटून झाल्यावर तळ हातावर पुरी घ्यायची आहे आणि तळ हाताच्या खोलगट भागाचा उपयोग करून आपल्याला चुण्या घ्यायच्या आहेत किंवा कळ्या घ्यायच्या आहेत. बाजारामध्ये उकडीचे मोदक करायचे असतील तर त्याची उत्तम पिठी मोदकाची पिठी म्हणून मिळते, ती आणली तरी चालेल. एक वाटीभर का होईना आपण उकडीचे मोदक नक्की घरी करून बघायचे. या उकडीच्या मोदकासाठीच्या पुऱ्या हातावरही करू शकतो, परंतु पोलपाट लाटण्यावर त्या बराबर होत आहे. पुरी लाटून झाल्यावर त्याला कळ्या घेणे हे कौशल्याचेच काम आहे आणि सरावाचे पण आहे. लग्न समारंभामध्ये जेव्हा उकडीच्या मोदकाचा मेनू असतो तेव्हा असे वाटते की हे एवढे कौशल्याचे काम कधी करत असतील आणि किती वेळ लागत असेल. पण ज्यांना सराव आहे त्या नक्कीच करू शकतात. अगदी एका मिनिटाला एक मोदक करणारे सुद्धा मी बघितलेले आहे. मोदकाची कळी घ्यायची आणि ती कडेला निरीसारखी चिटकून टाकायची, म्हणजे घेतलेल्या कळ्या सुटत नाही. थोडक्यात आपण साडीला ज्या निऱ्या घालतो तशा या निऱ्या मोदकाच्या पारीला घालायच्या. आहे की नाही सोपे? अतिशय सुरेख मोदक होत आहे. मोदकामध्ये अनेक प्रकार आहेत, आंब्याचे मोदक, चॉकलेटचे मोदक. हातावर पुरी करायचे कौशल्यच आहे. दोन अंगठे मध्ये ठेवून ही पुरी वाढवत जायची. हातावर पुरी करण्याचा आणखीन एक फायदा म्हणजे त्याला नैसर्गिक एक खोलगटपणा येतो. मध्यभागी जाड असते आणि कळ्या ठीक करायच्या ठिकाणी ती पुरी पातळ असते. उकडीच्या मोदकाचे सारण आपण गूळ घालून केलेले आहे, त्याऐवजी साखर घालून केले तरी चालते. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उकडीच्या मोदकाची कृती दिलेली आहे, ती जरूर बघा. पदार्थ उकडून खाणे ते अन्न म्हणजे सात्विक अन्न असते. उकडीचे मोदक हा गोड पदार्थ मी सात्विक अन्न आहे असंच समजते. मोदक केले म्हणजे एक मुरड कानवला झालाच पाहिजे.
आता तयार झालेले मोदक आधी वाफवून घेऊया. मोदक पात्रामध्ये पहिल्या 6-7 मोदकांचा घाणा लावायचा आहे, वाफवायचा आहे. मोदक वाफवण्याआधी प्रत्येक मोदकावर केशराची एक काडी ठेवली आहे, त्याच्याने अतिशय सुंदर रंग येतो. समोर दिसत आहे ते पारंपरिक मोदक पात्र आहे. हे तांब्याचे मोदक पात्र आहे. सर्वांकडेच हे उपलब्ध असेल असे नाही. स्वच्छ स्टीलच्या चाळणीमध्ये केळीचे किंवा कर्दळीचे पान ठेवून किंवा स्वच्छ कापड ठेवून मोदक वाफवायला ठेवायचे आहे. 10 मिनिटं वाफ दिली तरी पुरेसे आहे. पहिले 7-8 मोदक उकडायला लागल्यानंतर पुढचे मोदक करायला घ्यायचे आहेत. ही एक नवीन पद्धत आहे बघा. मोदकाची पारी हातावर न घेताच पोलपाटावरच तिच्या कळ्या घालायला सुरुवात करायची. अर्ध्या पारीच्या कळ्या घालून झाल्यानंतर ती हातावर घ्यायची, त्याच्यामध्ये सारण भरायचे आणि उरलेल्या कळ्या पूर्ण करायच्या. उकडीच्या मोदकासाठीचे सारण जर आपले तयार असेल तर उकडीचे मोदक अर्ध्या तासाच्या आत होतात. मंडळी, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मंडळी, यूट्यूबने एक नवीन फीचर काढले आहे. एखादा व्हिडिओ 8 दिवसाच्या आत तुम्हाला हाईप करण्याची संधी मिळते. कॉमेंट सेक्शनच्या उजव्या हाताला हाईप हे बटन आहे, ते दाबावे. व्हिडिओ अधिक जणांपर्यंत पोचायला त्याची मदत होते. व्हिडिओ आवडल्यास मला कॉमेंट करून कळवा. व्हिडिओ शेअर करा. गणेश चतुर्थीच्या दिवशी उकडीच्या मोदकाचा नैवेद्य अगदी जरूर करून बघा. मोदक वाफवल्यावर त्या केशराचा केशरी रंग मोदकावर पसरलेला दिसत आहे. अतिशय सुंदर मोदक झालेले आहेत. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मंडळी.